DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
प्रभाग 17मध्ये मतदारांना पैसे वाटताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला रंगेहात पकडले. प्रेमलोक पार्क, भोईरनगर, इंदिरानगरमध्ये मोठा राडा. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या मतदानाला काही तास शिल्लक असताना शहरात पैशांचा पाऊस पाडण्याचा प्रकार उघड झालेला आहे. प्रभाग क्रमांक 17 बिजलीनगर, प्रेमलोक पार्क, भोईरनगर अंतर्गत येणाऱ्या इंदिरानगर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या कार्यकर्त्यांना मतदारांना पैसे वाटताना स्थानिक नागरिकांनी आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांनी रंगेहात पकडला आहे. या प्रकारामुळे परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला असून राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंदिरानगरमधील मतदारांना प्रलोभन दाखवण्यासाठी राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते गुप्तपणे पाकिटांचे वाटप करत आहेत. ही बाब लक्षात येताच विरोधकांनी आणि काही भाजपाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांना घेराव घातला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडे रोख रक्कम आणि मतदारांच्या याद्या सापडल्याचा दावा करण्यात येतो आहे. पकडलेले कार्यकर्ते आणि विरोधक यांच्यात यावेळी जोरदार शाब्दिक चकमक झाली. पैशांच्या जोरावर मते विकत घेण्याचा हा प्रयत्न म्हणजे लोकशाहीची थट्टा आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया परिसरातून उमटत होती. गेल्या काही दिवसांपासून या प्रभागात छुप्या पद्धतीने हालचाली निर्माण होत्या. आज त्याचा पर्दाफाश झाला आहे. या घटनेनंतर इंदिरानगर परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. एकीकडे विकासाच्या गप्पा मारायच्या, दुसरीकडे पैशांचं आमिष दाखवून मतं मिळवायची, हा राष्ट्रवादीचा दुटप्पीपणा चेहरा आज जनतेसमोर आलेला आहे. प्रशासनाने यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजपाचे उमेदवार नामदेव ढाके यांनी केली आहे. आणि या घटनेची माहिती मिळताच निवडणूक भरारी पथक आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. संशयित व्यक्तींना ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेल्या रकमेचा पंचनामा सुरू आहे.
याला पकडले.
ते दाखवा.
त्याचा आवाज येत नाही.
तुम्ही अशी कामं नाही करायचे ना. ते काय आपल्याला येणार आहे का याला? कशाला आपण हे व्हायचं?
15-20 वेळ झाले त्याचं मी बघतो. हा, मी व्हिडिओ दाखवू शकतो. मी फिरवलेले कुठल्या कुठल्या बिल्डिंगला गेला मी व्हिडिओ दाखवू शकतो. मित्र नाही, हे असे मित्र आहेत का? खिशातनं काय दाखव साहेबांना, दाखव साहेबांना खिशात काय काय, पलीकडल्या खिशातले दाखव, या खिशातले दाखव.
ते बी काय घेशात नव्हतं की ते.
हा, इथून इथून दाखव, इथून लांब दाखव साहेबांना.
पैसे काढतो.
हा, हे काय ती पाकिट पण आपण फोडून दाखवू इथून. थांब थांब थांब.
पाकिट ठेवा, जाऊ पाकिट.
हा पाकिट वाटतोय साहेब.
नाही नाही, पाकिट मोडवते फोडते.
हा, खोल, उघड उघड ते. आपले पण व्हिडिओ चालू.
नाव लिहिले का त्याच्यावर? नाव लिहिले का? दे ना मग तू.
मग पैसे किती आहेत?
मग कुठले पैसे वाटतोय? परत एकदा सांग. कुठली कोणाची नावं सांग. नावं सांग, तू काय असेल ते नावं सांग.
कोणाकोणाची वाटताय?
येतोय का आवाज येतोय? ते कुठल्या ह्याच्यात हे करून नाही, हे पण त्याच्याकडे द्यायचे. साहेब येऊ दे ना, दादा येऊ दे ना. हा, थांब ना, थांब ना, राहू दे ना. नाही नाही नाही, ते सगळे याच्यातले. थांब जरा, थांब 2 मिनिटं थांब, सगळे भेटतील तुला. याच्यापेक्षा हे होते.
ते पाय नाव लिहिलंय.
फोटो काढ ना, याच्या नावाचा फोटो काढ, ते पाकिटाचे फोटो काढ सगळे.
अरे काजी.
काढ फोटो. पालटी पलटी करते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.